इकडं गौरांशचा अभ्यास चालला, इकडं फळ्यावर लिहून दिले, थोडंसं राहिलेलं त्याचं.
ख र घ व ख व
आ?
ख र व स.
हां, तर आता वाजलेत ना 5:30ला 10 मिनटं बाकी आहे. इकडं भाकरींचं चालू आहे माझं. आणि त्या दिवशी आणलेली आवळं मस्त मीठ मसाला टाकून ठेवलेलं. आता तुमचं पण करा पहिला ते. तर गौरांश यांनी डोळा आणलाय आणि बसलेत खायला. आज सोमवार आहे, तर सोमवारी लोक खातात, पण मी गौरांशला नाही देत सोमवारी त्याच्या. आणि तो सोमवारीच झालेला आहे आणि सोमवारी मी त्याला काय म्हणतात, शंकराच्या मंदिरात सुद्धा न्यायचे, पण प्रेग्नेंट झाल्यापासून मला नाही नेता येत. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज आहे सोमवार आणि आता सगळी कामं झालेली आहेत. आईंनी सुद्धा डाळ भात केलेली आहे आणि मी चिबूर कापलेला आहे, तर गौरांशला देते. सकाळी मॅगी खाऊन झाली आहे त्याची. मी सुद्धा चहा चपाती खाल्ली. आता चिबूर कापला तर त्याला चिबूर देते आणि डब्याला काहीतरी देते त्याला पॅक करून. तर चलो, हे बघा मस्त जरा. अय शानू, काटे चम्मचने खा. हा, असंच खायचा, हाताने नको. मस्त थोडा थोडा मीठ टाकलाय. अरे पाडू नको ना, नीट खा ना जरा. पकड नीट प्लेट. पाय ठेव याच्यावर, पाय ठेव त्याच्यावर. संपव, मी पण खाते आता. आता 2 दिवसानंतर परत शाळेचं रुटीन चालू झालेलं आहे, म्हणजे सोडायचं, आणायला काय भाऊ जातात. चले लवकर, सावकाश सावकाश, पळू नको. आता आज चित्रकलेची स्पर्धा आहे, चांगला चित्र काढा, चांगला चित्र काढा. काय चित्र काढायचं नाही, चित्र रंगवायचं असतंय. हा, रंगवायचं असतंय तुम्हाला. चला, याला स्कूलला सोडते, मग घरी जाऊन जेवायचं. जर आत्ता वाजले दुपारचे 1:30 आणि जेवण झालेलं आहे माझं. आणि एवढं बेकार ऊन आहे ना, एकदम थकल्यासारखं होतं या उन्हामध्ये. मला तर आणायला जायची इच्छाच नाही बिलकुल. <clears throat> भाऊ जातात तसे पण आणायला, पण एवढं बेकार आहे ना ऊन, एकदम खतरनाक. तर जेवण झालं आहे, तर गोळी खायची आहे मला. आणि हे कालचे मोदक होते, ते मस्त गरम केलेत आणि आता मी खाणार आहे मस्तपैकी कालचे मोदक. <clears throat> पालक पनीर, डाळ भात असं मस्त जेवलेलं आहे मी. आता बाबा आईस्क्रीम आणणार आहे, तर ताई चालल्यात आणायला. मी मस्त कुल्फी सांगितली, 10वाली कुल्फी एवढी छान लागते ना, ते 35-30वाल्या कोनपेक्षा मला कुल्फी छान खूप आवडते. तर आपण मस्त <clears throat> गोळे खाते आणि मोदक एन्जॉय करते. तर आता वाजलेत ना 5:30ला 10 मिनटं बाकी आहे. इकडं भाकरींचं चालू आहे माझं. आणि त्या दिवशी आणलेली आवळं मस्त मीठ मसाला टाकून ठेवलेलं. आता मस्त pregnancy cravings, आंबट आंबट खायला आवडतं मला. तर आता मी खाऊन घेते आणि गौरांशला सुद्धा आवडतं, थोडंसं 2-3 त्याला पण देते. तर पाणी उकळलेलं आहे, आता मी खोई घेते पहिला. इकडं गौरांशचा अभ्यास चालला, इकडं फळ्यावर लिहून दिले, थोडंसं राहिलेलं त्याचं.
ख र घ व ख व
हो. आ
ख र व स स ख व स ख
हां, खरं व स. आणि हा गौरांश असा लिहितोय
ख
अभ्यास, तर छान अक्षर काढतोय.
ख ख र व स.
व्हेरी गुड, छान काढ.
प प न ई प प
स आहे तो.
प अ न स प प न स.
वाजलेत 7:30.
प प न न स प प न स.
त्याच्या खालचे तुमचं पण करा पहिला ते.
केलं मग.
तर गौरांश यांनी डोळा आणलाय आणि बसलेत खायला. आज सोमवार आहे, तर सोमवारी लोक खातात, पण मी गौरांशला नाही देत सोमवारी त्याच्या. आणि तो सोमवारीच झालेला आहे आणि सोमवारी मी त्याला काय म्हणतात शंकराच्या मंदिरात सुद्धा न्यायचे, पण प्रेग्नेंट झाल्यापासून मला नाही नेता येत. तर त्याला खायचं आहे म्हणून यांना सांगितलं तो यायच्या अगोदर संपवून टाका, म्हणजे टेन्शन नाही त्याला. इकडं मी बटाट्याची उसळ आणि भाकरीसुद्धा घेतलेली आहे, ज्वारीची भाकरी आहे, तर ते घेतलेलं आहे. म्हणून तिकडं त्याची ते धावपळ चालू आहे की मी खाणार मी खाणार. तर बुधवारी त्याच्यासाठी घेऊन या, मनसोक्त खाऊ दे त्याला, त्याला खूप आवडतो, मला आवडत नाही बिलकुल चिकन मटन.
ओके.
तर चला, झालं थंड, घ्या पटकन, मला पण जेवायचंय. ओ.
थोडस गार तरी होऊन दे.
मग झालं.
चल.
काय टाइम लागतंय का गार व्हायला? आजचा कॅमेरामॅन मी. कसा आहे?
ए, पडशील. अरे म्हणाले ते राहू दे त्याला, बघ जा पहिला, जा बाहेर.
गौरांश.
बाहेर जा, बाहेर जा, बाहेर.
या साईडला ये, चल लवकर, चल लवकर ये. त्याला ते खायचं आहे म्हणून किती नाटक चाललंय. हा, बुधवारी आणून देणार. डोळा खायला किती त्याची मशक्कत चालली. हा, आणि इकडे पप्पा खातात. तर चला, वाजले रात्रीचे 11:30ला 5-10 मिनटं बाकी आहेत आणि मला छावा पिक्चर बघायचा आहे. आता मी रील बघितल्या खूप साऱ्या आणि बोलतात की छान पिक्चर आहे, शिवाजी महाराजांबद्दल आहे, तर मला जायचं आहे आणि
छत्रपती संभाजी महाराजांबद्दल पिक्चर आहे.
अच्छा, संभाजी.
छत्रपती संभाजी महाराजां नाही, छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं गेलं होतं ना तिकडे, तो पिक्चर.
शिवाजी महाराजांबद्दल बोलतात. हां काय? अच्छा, त्यांच्यासोबत काय काय घडलं?
अत्याचार केले.
अत्याचार त्याचा. याच्याने कशाने साफ करताय का?
त्याच्याने साफ करताना काम इसको बोलता हायड्रोजन ऐसा टाकता.
तर मला बघ, अरे हा बाहेरचा नाही, आतमधलं.
मग थांब एक मिनिट, थांब एक मिनिट.
बाहेर काय नाही, आतमधलं मला वाटलं आतमध्ये होत आहे.
काय नाही नाही, असं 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 हे बाहेर ये.
तुम्ही खैरे. तर मला हे कामात जाऊन बघून पण आले पिक्चर.
ये ना, असं मारलं ना की दाखवतो तोंड.
तर हे कामात जाऊन बघून पण आले पिक्चर आणि मला सांगितलं पण नाही की मी गेलेलो म्हणून बघायला. तर मला आता कधी घेऊन जातात बघूया लवकरच.
कुठला पिक्चर राहिलेला असंच बघू बघू बघू. तो बिना आंघोळीचा सलमान ते वाला काहीतरी.
पण हा जायचा आहे मला बघायला. मी ठेवा झाकण लावून. तर हा मला लवकरच नेणार गौरांशला. सर्वांनी हा पिक्चर बघावा, मस्त आहे. चला, आजचा व्लॉग हा एक इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय bye.
Bye bye
थांबा, बाय बाय.
bye bye.
कधी? हां हां, बॉडी दाखवा पहिला. सांगू नका पिक्चर कधी दाखवाल मला.
हा हा, वाट बघ, दाखवणार. मी बोललो दाखवणार म्हणजे मी पिक्चर दाखवणार. झी सिनेमाला लवकरच पिक्चर येत आहे हिच्यासोबत, सर्वांनी बघा.
जे सिनेमाला, जे सिनेमाला.
ठीक आहे, सोनी मॅक्सला मग.
हां, स्टुडिओमध्ये इथं काय <laughs>
ओके, MS studio.
काय म्हणतात त्याला, थिएटरमध्ये. चलो बाय.